या ठिकाणी दीपनगर प्रशासनाच्या विरोधामध्ये मन्यारखेडा ग्रामस्थांच्या वतीने, बेरोजगार तरुणांच्या वतीने आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण चालू केलेलं आहे. वीस मार्च ते तेरा एप्रिलपर्यंत आम्ही सलग तेवीस दिवस उपोषण करून दीपनगर प्रशासनाच्या समोर आमच्या काही मागण्या आम्ही सादर केल्या, ज्यात मन्यारखेडा गावातील बेरोजगार युवकांना कामावरती घ्या ही आमची प्रमुख मागणी होती. तेवीस दिवस उपोषण करून देखील दीपनगर प्रशासनाने आमच्या मागण्यांची पूर्तता केली नाही. आम्हाला केवळ आश्वासन देऊन आमचं उपोषण सोडवलं, मात्र आम्हाला न्याय न मिळाल्यामुळे आता या ठिकाणी दीपनगर औष्णिक विद्युत केंद्राच्या दोनशे दहाच्या गेटसमोर पुन्हा या ठिकाणी मन्यारखेडा येथील बेरोजगारांच्या वतीने आम्ही आमरण उपोषण चालू केलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही असा निश्चय सर्व उपोषणकर्त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. तेवीस दिवस उपोषण करून देखील न्याय न मि- मि- न्याय न मि- मिळाल्यामुळे आज या ठिकाणी पुन्हा आम्हाला दीपनगर प्रशासनाच्या विरोधामध्ये उपोषणास बसावं लागलेलं आहे. खेडा गाव हे प्रकल्प बाधित गाव आहे. दीपनगर औष्णिक विद्युत केंद्राच्या अंतर्गत असलेलं हे प्रकल्प बाधित गाव आणि प्रकल्प बाधित गावातील बेरोजगार या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. हे बेरोजगार या ठिकाणी यांची शेती या प्रकल्पास यांनी दिलेली आहे, मात्र यांच्या हाताला काम नाही. दीपनगर प्रशासनाची विद्युत आपली राखेची पाईपलाईन हे आमच्या शिवारातून, आमच्या क्षेत्रातून विल्हाळे ॲश बंडाकडे गेलेली आहे. इतकं असून देखील या प्रदूषणाचा, राखेचा मोठा त्रास मन्यारखेडा गावाला, विल्हाळे गावानंतर मन्यारखेडा गावाला मोठ्या प्रमाणात असून देखील या ठिकाणी प्रकल्प सहाशे साठमध्ये एकही कामगार मन्यारखेडा गावातील नाही, हे मोठी शोकांतिका आहे. मन्यारखेडा गावातील बेरोजगार तरुणांना काम द्या. बाहेरील त- तरुणांना ज्या प्रकारे या ठिकाणी सहाशे साठ या प्रकल्पात काम दिलं जात आहे, त्याचप्रमाणे जे ज्यांचा हक्क आहे, जे खरे हक्कदार आहे, असे प्रकल्प बाधित गावातील बेरोजगारांना न्याय मिळाला पाहिजे, प्रकल्प बाधित बेरोजगारांना काम मिळालं पाहिजे, ही मागणी आम्ही लावून धरलेली आहे. त्याचप्रमाणे आमच्या शिवारातून गेलेली राखेची पाईपलाईन सतत चोकअप होऊन, सतत फुटून पूर्ण त्यातली जी राख आहे ते आमच्या गावाच्या शेजारी वाहणारी विल्हाडे नदी यात मोठ्या प्रमाणात साचलेली आहे. दीपनगर प्रशासनाने ती राख ताबडतोब काढून घ्यावी.
त्या नदीतून राख काढून घ्यावी, अन्यथा पुराच्या पाण्याने मन्यारखेडा गावातील अर्धे घरं हे वाहून जाण्याची स्थिती निर्माण झालेली आहे. आमची दुसरी मागणी आहे. तिसरी तिसरी मागणी अशी आहे की दोन हजार बावीसला यांनी सहाशे साठ प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला एक पत्र दिलं. त्या पत्रामध्ये तुमच्या गावातील पन्नास बेरोजगारांचा समावेश आम्ही सहाशे साठ प्रकल्पामध्ये करू, त्यांना काम देऊ पन्नास लोकांना. दोन हजार बावीसला दिलेलं पत्र आतापर्यंत यांनी कामगारांना कामावरती घेतलेलं नाही. मागच्या महिन्यामध्ये आम्ही तेवीस दिवस सलग तेवीस दिवस या ठिकाणी उपोषण केलं. आम्हाला खोटं आश्वासन दिलं की तुमचे सर्व बेरोजगारांची कागदपत्र इकडे जमा करा, त्यांचे आम्ही गेट पास बनवतो, त्यांना कामावरती घेतो. मात्र नंतर आम्ही त्यांना विनंती केली तरी देखील त्यांनी कामावरती न घेतल्यामुळे आता पुन्हा या ठिकाणी पंचवीस सहा दोन हजार पंचवीसपासून पुन्हा आमरण उपोषण आम्ही दोनशे दहाच्या गेट समोर इथं चालू केलेलं आहे. आज छत्रपती शाहूजी महाराज यांचा जन्मदिवस, हा जन्मदिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सणाप्रमाणे साजरा करण्याचं सांगितलेलं आहे. बाबासाहेबांचा आदेश आहे की रयतेचे राजे आपल्या कोल्हापूर संस्थानामध्ये बहुजनांच्या कल्याणासाठी, उद्धारासाठी ज्यांनी मोठं काम केलं असे छत्रपती शाहू महाराज या ठिकाणी आम्ही त्यांना मानाचा मुजरा करतो. आणि छत्रपती शाहू महाराजांच्या जन्म दिवसाच्या दिवशी आज या ठिकाणी आम्हाला उपोषण करायची वेळ आलेली आहे दीपनगर प्रशासनामुळे की आज छत्रपती शाहू महाराजांचा जन्मदिवस देखील आम्ही साजरा करू शकले नाही. सकाळपासनं आमच्या कोणत्याच उपोषणकर्त्याने काही खाल्लेलं नाही, अन्नाचा एक कण त्यांच्या पोटात नाही, अशा अवस्थेमध्ये आज आम्हाला उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. या ठिकाणी मी छत्रपती शाहू महाराजांना मानाचा मुजरा करतो.